पप्पू म्हणून त्यांचे
जरा पुढं.
रा- रा- भाजपकडून राहुल गांधींची इमेज पप्पू अशी तयार केली गेली होती, मात्र आता त- तेच राहुल गांधी अ, विरोधी पक्ष नेता बनलेले आहेत. अ, काय याच्यावर सांगा तुम्ही, जो बदल झालाय आता विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांना अ, भाजपला सामोरं जावं.
नाही, पूर्वी जी त्यांची इमेज जी केली होती त्याच्यात निश्चितच मॅच्युरिटी आली आहे आणि एक म्हणूनच सगळ्या पक्षांनी मिळून त्यांना विरोधी पक्षनेता के केलेला आहे.
राहुल गांधींनी जी काही भारत जोडो यात्रा केली त्याचा अ, हा परिणाम म्हणायचा की ज्या पद्धतीचा बदल त्यांच्यामध्ये झालाय?
त्याचा काही ना काही अंशी परिणाम होतोच ना. जसा म्हणजे त्या पायी आपण जेव्हा फिरतो सगळीकडं तेव्हा लोकांशी संपर्क वाढतो आहे, जनतेशी संपर्क वाढतो आहे, तर जनतेचं संबंधी काय प्रश्न आहेत वगैरे हे जवळून आणि प्रत्यक्ष अनु त्यांना अनुभव येतो आहे.
राज्यामध्ये बऱ्याच
आहे वेगळा आहे आणि त्यातनं लक्षात येतं आहे की तिथं संसदेत एकापेक्षा एक मंडळी असतात, सगळे हुशार असतात. आपल्याला वाटतं तसे साधे नाही आहेत, चांगले आहेत सगळे,
राईट.
अभ्यासू आहेत अनेक.
काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची भेट होईल, सोनिया गांधी असतील त्यांची भेट घेतली, काय नेमके राहुल गांधींची?
हा, ते मा मागे झाली होती भेट, आता अलीकडे नाही झाली.
हम्म.
मागे झाली होती, म्हणजे पहिल्या ट्रिपमध्ये जेव्हा मी गेलो होतो तेव्हाच झाली होती भेट.
हम्म.
एक स्ट्रॉंग अपोजिशन असला पाहिजे, तशा पद्धतीचं वातावरण. राहुल गांधीच आता त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेते आहेत,
विरोधी पक्ष नेता म्हणून
कुठल्याही लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष मजबूत असला पाहिजे आणि तरच सगळे कामं व्यवस्थित होतात आणि लोकांच्या दृष्टीकोनातून त्याच्या हिताचं काम केलं जातं आहे आणि सगळ्यांना एकमेकाच्या विचारपूस करून कामं होतील यापुढं.
त्यांचा पण.
तर अ, राहुल गांधींना याआधी भाजपकडून
आहे. कसं बघता तुम्ही याकडे? कारण महाविकास आघाडी आहे, त्यानंतर दुसरी आघाडी असताना तिसरी आघाडी केली जाते.
मला त्याच्याबद्दल सध्या तूर्त तरी काही माहीत नाही.
राज्यातले छोटे छोटे घटक पक्ष जे आहेत यांना मोठे पक्ष स्थान देत नाही, म्हणून छोटे पक्ष एकत्र यावेत अशा पद्धतीची घडामोड सध्या राज्यात चालू आहे.
नाही तर दोन मुख्य आघ आघाड्या आणि आहेतच, एक आग आपली महाविकास आणि युती. आणखीन जास्तीत जास्त प्रश्न त्या दोघांमध्ये सुटण्याची शक्यता आहे.
आणि तिसऱ्या आघाडीचाही जर झालीच तशी काही त्याचा उपयोग कदाचित होईल.
पण महाविकास आघाडी असू दे किंवा महायुती असू दे, यांच्याशी जोडले गेलेले जे घटक पक्ष आहेत ते त्या त्या आघाडीबद्दल नाराजी व्यक्त करतायत आणि या सगळ्यांना जोडण्याचा प्रयत्न आता संभाजीराजेंच्या माध्यमातून होतोय किंवा संभाजीराजे त्यामध्ये पुढाकार घेत आहेत. यशस्वी होईल असं वाटतंय का हा ज्या पद्धतीनं महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये आता सध्या चुरस सुरू आहे त्या सगळ्या या वातावरणामध्ये?
तो आता भविष्याचा प्रश्न आहे. आपल्याला माहीतच आहे की मी भविष्य काही सांगू शकत नाही.
विशाळगडाचा एक प्रश्न जिल्ह्या
पडेल असा दावा केला आहे, त्याकडे कसं बघताय?
कोणी केला दावा?
लालू प्रसाद यादव.
लालू प्रसाद यादव. त्याच्याबद्दल मी काय सांग सांगू शकणार
नाही, पण विरोधी पक्षांकडून विरोधी पक्षांकडून दावा केला जातो की केंद्रातलं जे आता सरकार आलेलं आहे भाजपचं वन हँडेड ते सरकार नाही, त्यामुळे ते त्याचं सहा महिन्यात किंवा वर्षभरात ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे, भाजपची सगळी कार्यपद्धती पाहता ज्यांनी पाठिंबा दिला ते पाठिंबा काढून वर्ष सहा महिन्यातच तो काढून घेतील.
तिथं गेल्यानंतर तसं वातावरण
नाही, तेच पुढं काय घडामोडी होतील त्याच्यावर ते अवलंबून आहे. आणखीन शासन मला वाटतं प्रयत्न करेल की ते असं होऊ नये,
हम्म.
तर एवढंच सहजासहजी कुठलीच गोष्ट घडणार नाही.
विभागाने देखील आपली लिस्ट दिलेली आहे किंवा हे सगळं आता न्यायप्रविष्ट बाब आता सध्या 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 आहे.
न्यायप्रविष्ट आहेच आहे आहेच आहे. म्हणून खरं जर पाहिलं तर सगळ्यांनी एकत्र बसून आणि समजुतीने हा विषय मिटवला तर सगळ्यात चांगला आहे.
पण एका बाजूला सगळं आता न्यायप्रविष्ट बाब असताना दुसऱ्या बाजूला गेल्या
नाही, न्यायप्रविष्ट बाब जरी असली तरी एकत्र बसून हा विषय सोडवता येत नाही असं नाही आहे.
खरं तर तुम्ही यासाठी काही पुढाकार घेणार आहात का? कारण तुम्ही जर यामध्ये घेतला तर त्यामध्ये थोडीशी जे
आता आता तर फक्त तुम्हीच माझ्या पुढे आला आहे हा विषय घेऊन, तर आप बघूया माझ्याकडे विषय यायला पाहिजे ना.
बरोबर. मला सांगण्याचं म्हणजे कारण असं आहे की दोन दिवसांपूर्वी हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विशाळगडाच्या पायथ्याला महाआरती केली. मोठ्या प्रमाणात लोक आले होते. चौदा तारखेला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता तिथं तेरा तारखेला लोक जमत आहेत.
तेरा तारखे तेरा
तर तेढ निर्माण होऊ नये किंवा या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर
एक एक.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा निर्माण होऊ शकेल.
नाही, ते ते निर्माण होऊ नये हा तर सगळ्या सगळ्यांचा उद्देश आहेच आहे. आणि जसं मी म्हटलं ते आरोग्य हे मुख्य आहे. त्या दृष्टिकोनातून प्रशासनाला काय करता येईल ते स त्यांनी केलं पाहिजे. सगळं स्वच्छता रा राखली पाहिजे आणि एकंदरीतच सगळं वातावरण चांगलं राहिलं पाहिजे.
महाराज.
संसदेचा संसदेतले दिवस कसे वाटले? संसदेमध्ये अधिवेशनामध्ये सहभागी घेतला का तुम्ही?
बरेच वर्ष इच्छा होती तुमची, पूर्ण झाली आणि
हा.
नाही, इच्छा होती असं नाही, एकदा पूर्वी एक दोनदा प्रयत्न केलेला होता, तेव्हा तो यशस्वी झाला नाही, राहिलं काही काही कारणास्तव मागे.
पहिल्यांदा संसदेत. हा, येस.
अधिवेशनामध्ये आपण सहभागी झाला झाला म्हणजे कसं फिलिंग?
हां, अधि अधिवेशनात सहभागी होतं म्हणजे पूर्ण सगळे सेशन्समध्ये होत हजर होतोच तिथं. Thank you. काय काय आणि बंद केलं काय आता बोल.
काय सांगाल वाघनख्या संदर्भात महत्वाचा प्रश्न पुढे येतोय, कारण कोट्यावधी रुपये खर्च करून सरकार आणते, पण दुसरीकडे इतिहास संशोधक मात्र म्हणतायत की त्याच्या संदर्भात कुठल्या प्रकारचे पुरावे नाहीत आणि जी वाघनख आहे ती छत्रपती घराण्यात आहे साताऱ्यामध्ये.
आता या वाघनखांच्याबद्दल आपण जर विचार केला तर शासन ज्याच्यावर खर्च किती करते आणि दाखवते हा वेगळा प्रश्न आहे. आता फक्त एक एकच पॉईंट ऑफ व्ह्यू आपण बघू की ते वाघनखं कुठले आहेत. तर आपले इतिहासकार इंद्रजित सावंत सांगतात की ते शा शिवाजी महाराजांचे आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत, याच्यात काही पुरावा नाही. आणि मग शेवटी आपण इतिहास संशोधक जे आहेत त्यांच्या ते बरोबर आहेत का नाही हे मग पाहायला पाहिजे, पण तसं संशोधन केलं पाहिजे. पण त्यांनी आता संशोधन करूनच ठरवलं आहे की हे जे वाघनखं जे त्यांना त्यावेळेस मिळाले की त्या तत्कालीन रेसिडेंट किंवा कोणीतरी होतं ते तिथं साताऱ्याचं, त्यांनी ताब्यात घेतले होते आणि इकडं ते त्याला दिले आणि त्याच्या नातवानी का पंतवानी इथं आता आणून दिलेले आहेत असं सांगितलं जातं आहे. पण वाघनखं तसं जर पाहिलं तर ते फार दुर्मिळ आहेत असं नाही आहे, काही ठिकाणी आहेतच. आपल्या संग्रहालयात सुद्धा वाघनखे आहेत कोल्हापूरला. तर शिवाजी महाराजांचेच वाघनखे कोणचे आणि त्या अफजल खानाला वध करताना ते ते कोणचे वापरले हे सांगणं कठीण आहे. ते त्याच्यावर संशोधन व्हायला पाहिजे.
सरकार कुठेतरी एक पुरावा दाखवते, म्हणते की आमच्याकडे पुरावा आहे. याच्या संदर्भात इतिहास त्यामध्ये संशोधन होण्याची गरज आहे का? स्पष्टता यायला पाहिजे.
संशोधन संशोधन हे सातत्याने होत राहिलं पाहिजे आणि स संशोधन करणारे इतिहासकार आपल्या कोल्हापुरात अनेक आहेत. त्यांनी त्याच्याबद्दल विचार प्रगट आता केलेलेच आहेत आणि कोणाला काय विचार प्रगट करायचे असेल ते कर करू शकतात.
महाराज,
अतिक्रमण काढावं अशी प्रकारची भूमिका होती. कोर्टामध्ये गेलेले ती लोक असं असताना हिंदुत्ववादी संघटना असली तर आता संभाजीराजे सुद्धा आक्रमक झालेले आहेत. तेरा तारखेला विशाळगडाकडे कूच करायचा अशा प्रकारची एक घोषणा दिलेली आहे.
होय, पण मी जे ऐकतोय ते म्हणजे मुख्यतः तिथं विषय आहे तो आरोग्याचा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून जे काय केलं पाहिजे ते तर केलंच पाहिजे. आणि अतिक्रमण हा असा विषय असतो आहे की कोणाला एक एका घटकाला घटकाला तो लागू नाही आहे, सगळ्यांनाच लागू आहे. तर अतिक्रमण हा वेगळा विषय आहे आणि आरोग्य हा वे वेगळा विषय आहे. महत्त्वाचं काय ते आपण ठरवलं पाहिजे आणि योग्य ते केलं पाहिजे.
नाही, पण
खरं तर सर्वांचीच भावना अशी आहे की तिथलं अतिक्रमण जे आहे ते हटलं पाहिजे. अनेकांच्या भावना जोडलेल्या आहेत. शिवप्रेमी देखील सातत्याने त्याबद्दल प्रश्न उपस्थित करतात.
नाही, अतिक्रमण जर असेल तर ते शासनाने किंवा जे काय तिथला जिल्हा परिषद किंवा शासन जे काय असेल ते योग्य ते त्या दृष्टिकोनातून निर्णय घेईल.
महाराज मात्र
बच्चू कडू एकत्रित खरं तर आघाडी बनवत आहेत. त्यांनी तिसरी आघाडी केली तर चांगलंच आहे असं पण तुम्ही म्हटला. मात्र त्यांची आघाडी जर महाविकास
नाही, चांग चांगलंच आहे असं मी म्हटलं नाही. म्हणजे
त्यांच्या अगोदर प्रश्न त्यांच्या
त्यांचा उद्देश काय काय आहे त्यांचा विचार ते अजून माझ्यापुढे आलेलं नाही आहे.
जर त्या त्यांना महाविकास आघाडीमध्ये ती तिसरी आघाडी म्हणून जर एकत्र आली तर पुढं काय तुम्ही प्रयत्न त्यांच्यासाठी करता?
तो विषय नंतर बघूया ना कसा हात हात हाताळायचा.
पण तशी आघाडी झाली तर ते महाविकास आघाडीला सुद्धा थोडासा फटका बसणार आहे. आपण महाविकास आघाडीच्या पक्षातले खासदार आहात, तर ह्या अनुषंगाने.
त्यांचे आत्ताच हे तुमच्याकडनं कळतं आहे मला, त्यांचे त्यांचे उद्देश काय आहेत किंवा त्याच्याबद्दल त्यांचा विचार काय झाला याच याच्याबद्दल मला अजून काही माहीत नाही.